साठेंच्या स्मृतींना, वामनदादांच्या स्मृतीला वंदन करतो. वामनदादा म्हणतात की गोडी लुटा गुणाची. माझा आवाज येतो?
आवाज येतो का? येतो ना?
वामनदादा म्हणतात की गोडी लुटा गुणाची, वाणात काय आहे? गोडी गोडी लुटा गुणाची, वाणात काय आहे? नवती फुले फळांची, पानात काय आहे? वामनदादा कर्डक हे गझलकार होते आणि उत्कृष्ट गझल त्यांनी लिहिल्या. या गायकांनाही लक्षात आल्या नाही की ही गझल आहे, त्यांनी गाणं म्हणून त्या गायल्या. आणि वामनदादांवर एक अन्याय झाला की वामनदादा सुरेश भटांच्या बरोबर, किंबहुना सुरेश भटांच्या काही गझलचं त्यांनी दुरुस्त केल्या, दस्तूर खुद्द स्वतः समोरासमोर बसून. असे अनेक प्रसंग माझ्या जीवनाचं गाणं नावाच्या त्यांच्या आत्मचरित्रात आहे. रविदादा तुम्ही इकडे या, तिकडे मला ते बरे वाटे ना. विजय भाऊला कसं बोलून घेतलं तुम्ही इकडे. आंतरवेलीकर माझ्या समोर जाधव काका आहेत. आणि मला पुन्हा सांस्कृतिक कला अभियानचं, महाराष्ट्र सांस्कृतिक कला अभियानची स्थापना झाली त्यावेळेला फार छोटा होतो, फारच छोटा होतो, पण ही बाप माणसाची पाठीमागे बसली जाधव काकांच्या रूपानं पुढे आहेत. या सगळ्या बाप माणसांमुळे इथं बसण्याच्या लायक आम्ही बनू शकलो. इथे गोडी लुटा गुणाची, वाणात काय आहे? नवती फुले फळांची, पानात काय आहे? सर्व आधी पाहावे आपल्यात काय आहे, सर्व आधी पाहावे आपल्यात काय आहे, नंतर पाहत जावे दुसऱ्यात काय आहे, नंतर पाहत जावे दुसऱ्यात काय आहे. आणि लिहिणाऱ्यांसाठी गुणादादा मला स्वर द्यायला लय पक्का माणूस आहे, वामनदादांचा नातू आहे. की वामनदादा म्हणतात की न अर्थबोध होई गुणाभाऊ, न अर्थबोध होई न शब्दबोध होई, न अर्थबोध होई न शब्दबोध होई, वामन अशा तऱ्हेच्या कवनात काय आहे, वामन अशा तऱ्हेच्या कवनात काय आहे. मी म्हणालो माणसाला मान दे रे माणसा, मी म्हणालो, वामनदादा म्हणतात, मी म्हणालो माणसाला मान दे रे माणसा, तो म्हणाला माणसाचा वान दे रे माणसा. मी म्हणालो माणसाला मान दे रे माणसा, तो म्हणाला माणसाचा वान दे रे माणसा. मी म्हणालो वान कसला, माणसे ती माणसे. मी म्हणालो वान कसला, माणसे ती माणसे, तो म्हणाला माणसाच्या वर्तनावर ध्यान दे रे माणसा, तो म्हणाला माणसाच्या वर्तनावर ध्यान दे. मी म्हणालो मी म्हणालो वामनाचा अन मनूचा खून कर, मी म्हणालो वामनाचा अन मनूचा खून कर, तो म्हणाला हाच हाती बाण दे रे माणसा, तो म्हणाला हाच हाती बाण दे रे माणसा. जो बाण बाबासाहेब आंबेडकरांनी हाती घेतला आणि तुम्हाला मला माणूस बनवलं संविधान रूपानं.
वामनदादा फक्त बुद्ध आंबेडकरी गीत लिहित नव्हते आणि जरी लिहित होते तर ते एका विशिष्ट जातीचे नव्हते, ते माणसासाठी होते. वामनदादांनी अनेक प्रकारच्या गझला लिहिल्या. तसंच वामनदादांचं एक पर्यावरण गीत पण आहे, निसर्ग गीत पण आहे आणि ते गीत या ठिकाणी सादर करण्याचा प्रयत्न करतो. तुम्ही आपण जर सगळेच जण नवखे जरी असलो, म्हणजे गाण्याच्या स्वरूपानं गाण्याचा सराव जरी नसला, पण आपण रक्ताचे कलाकार आहोत, आपण सांभाळून घेऊ. माझाही स्वर इकडे तिकडे झाला, मी काय रस्त्यावरचा गायक आहे. अशा ठिकाणी बसून निलिमाताईंनी पुढे जो आम्हाला वाट करून दिली होती, मोठी बहीण आहे छात्र भारतीच्या रूपानं, त्याच आपल्याला मोर्चात आंदोलनात वामनदादांचं गाणं भेटलं, नंतर वामनदादा भेटले. वामनदादा म्हणतात, पावसासाठी वामनदादांनी गाणं लिहिलं आणि ते गाणं असं, आभाळ गाठूया आ आभाळ गाठूया, चला आभाळ गाठूया. गाणं मी एकटा म्हणणार नाही, आपण सर्वजण म्हणणार आहोत, कोरस सर्वजण करा. आभाळ गाठूया, चला आभाळ गाठूया, चला जाऊ चांदाला, चांदाला चाटूया, चला जाऊ चांदाला, चांदाला चाटूया, चला जाऊ चांदाला, आभाळ गाठूया, आ आभाळ गाठूया, चला आभाळ गाठूया, चला जाऊ चांदाला, चांदाला गाठूया, चला जाऊ चांदाला, मेघ होऊ जाऊ नभी, मेघ होऊ जाऊ नभी, चांदणीच्या दारामंदी, चांदणीच्या दारामंदी, मेघ होऊ जाऊ नभी, चांदणीच्या दारामंदी, चांदणीच्या दारामंदी, चांदणीच्या दारामंदी, आर विऱ्हाळ थाटूया, आ विऱ्हाळ थाटूया, चला विऱ्हाळ थाटूया, चला जाऊ चांदाला. रात पुणवेची ऊन, रात पुणवेची ऊन, रोज धरणीला येऊन,
रोज धरणीला येऊन, रोज धरणीला येऊन,
जात पृथ्वीशी होऊन, रोज धरणीला येऊन,
रोज धरणीला येऊन, रोज धरणीला येऊन.
प्रसाद वाटूया, हा प्रसाद वाटूया, चला प्रसाद वाटूया. चला जाऊ
चला
जाऊ वामन परी, चला जाऊ वामन परी, पावसाच्या साठी तरी,
पावसाच्या साठी तरी, पावसाच्या साठी तरी.
चला जाऊ वामन परी, पावसाच्या साठी तरी,
पावसाच्या साठी तरी, पावसाच्या साठी तरी.
अरे ढगात साठूया, आ, ढगात साठूया, चला ढगात साठूया. चला जाऊ
आभाळ गाठूया,
आभाळ गाठूया, चला आभाळ गाठूया. चला जाऊ चांदाला.